वाहतूक संघटना संयुक्त महासंघ ही शासन दरबारी रीतसर नोंदणीकृत महासंघ असून या महासंघाच्या माध्यमातून चालक व मालकांच्या विविध प्रश्नांसंबंधी कार्य केले जाते. चालकांना येत असलेल्या अडचणी व त्यासंबंधी तक्रारी सातत्याने महासंघाकडे येत असतात. त्याचे सनदशीर मार्गाने निराकरण करण्याचा प्रयत्न महासंघ करत असतो. परिवहन संवर्गातील वाहनांसह S T, luxury buses, taxi, truck, tempo या वाहनांसह रिक्षा या हलक्या प्रवासी वाहनांना योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी विलंब झाल्यास केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदचे नियम एक्क्याऐंशीचे तक्त्यामधील अनुक्रमांक अकरा अनुसार प्रतिदिन पन्नास रुपये दंड शुल्क लावण्यास दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन विभागाने राज्य परिवहन आयुक्त कार्यालयातर्फे सात मे दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या पत्रानुसार अचानकपणे कोणतीही पूर्वकल्पना न देता सर्व प्रवासी व परिवहन वाहनांवर हा दंडाचा दणका लादण्यात आलाय. याबाबत केंद्रीय मोटार वाहन कायद्यानुसार दोन हजार सतरा मध्ये वाहनांची पासिंग संपल्यानंतर सदर पन्नास रुपये प्रतिदिन दंड आकारण्यास सुरुवात झाली. परंतु याबाबत मुंबई येथील एका संघटनेने केंद्र शासन अधिसूचना क्रमांक जी एस आर एकोणीसशे त्र्याऐंशी दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार सोळा विरुद्ध उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल करून दाद मागितली होती. त्याप्रमाणे सदर दंड आकारण्यास उच्च न्यायालयाने स्थगिती दिली होती. तसेच पुणे येथील एका संघटनेने केंद्रीय अधिसूचना क्रमांक सातशे चौदा ऑब्लिक चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस विरुद्ध पंधरा वर्षे वरील रिक्षांना प्रति दिवस पन्नास रुपये फिटनेस विलंब शुल्क आकारणी रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. सदर दोन्ही याचिकेतील विषय वेगवेगळे असताना सुद्धा सदर दोन्ही याचिका यांची एकत्रित सुनावणी घेऊन या दोन्ही याचिका दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उठवत खारिज केल्या आहेत व उच्च न्यायालयाचा या निर्णयाचा आधार घेऊन परिवहन आयुक्त कार्यालयातर्फे दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी नोटिफिकेशन काढून सरसकट सर्व वाहनांवर फिटनेस विलंब शुल्क प्रति दिवस पन्नास रुपये आकारणी सुरुवात झालेली आहे. हातावर पोट असणाऱ्या रिक्षा चालकाची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. या नियमाप्रमाणे एक लाखाची रिक्षा त्यास रिक्षास दंड एक लाख वीस हजारापेक्षा जास्त होत आहे. अशा परिस्थितीमध्ये रिक्षा चालक आपला व्यवसाय पूर्णपणे ठप्प करून आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. रिक्षा व्यवसाय हा स्थानिक व्यवसाय असून त्याची वेग मर्यादा कमी असते. आसन क्षमता ही फक्त तीन प्रवाशाची आहे व रिक्षा व्यवसाय दिवसात फक्त दोनशे ते पाचशे रुपयाचा असल्याने एवढा दंड भरणे रिक्षा चालकांना शक्य नाही. तरी आपण रिक्षा चालकांचे मायबाप असून आपण या जुलमी व अन्यायकारक रिक्षा फिटनेस विलंब शुल्कातून रिक्षांना वगळण्यात यावे अशा आशयाचे निवेदन सादर करण्यात आले.
रोल.
आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण जे सरकारने केंद्र सरकारने जे पन्नास रुपये विलंब पासिंग दंड आकारलेला आहे त्या विरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण इथं आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील हजारो रिक्षाचालक बांधव इथं उपस्थित आहे. आमची मागणी सरकारतर्फे एकच आहे की जे दोन हजार सोळा साली आपण जे जी आर काढून जी आर काढून रिक्षा चालकांवर भूदंड लावलेला आहे आणि जे दंड जुलमी दंड लावलेला आहे त्या जुलमी दंड त्वरित रद्द करावे, अन्यथा येणारे दहा दिवसात जर आपण हे जुलमी दंड रद्द नाही केलं तर सर्व रिक्षा महाराष्ट्रातील पूर्ण सोळा लाख रिक्षा हे रस्त्यावर सोडून आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहे. आमच्यासोबत सर्व संघटना सामील झालेले या आंदोलनामध्ये, का म्हणजे हे सर्व रिक्षा चालकांचे हितासाठी आंदोलन आहे आणि हे कोणतेही संघटनाचं नसून नसून हे पूर्ण रिक्षा चालकांनी एकत्र येऊन आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आमचे मार्गदर्शक सलीमभाई मुल्ला साहेब आणि अजित
दंड म्हणजे नेमका कसल्या स्वरूपात दंड स्वीकारला?
पासिंग विलंब आकार जे आहे दिवसाला पन्नास रुपये असं या प्रकारे दंड लागलेला आहे, जेणेकरून आज सोलापुरातील पन्नास ते साठ टक्के रिक्षा असे आहे ज्यांना दहा हजार ते एक लाखपर्यंत दंड बसलेला आहे. तर त्या दंडाविरोधात आम्ही हे हे केलेले आहे आणि आमचे मार्गदर्शक आमचे मामा अजीज खान साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही हे एक दिवस लक्षण उपोषण केलेलं आहे.
रोल करे रोल.
रिक्षा चालकाला हे शासन ते रिझर्व्ह बँक समजत आहे. त्यांच्या दैनंदिन उत्पन्नातून जेवढी लूट करता येईल तेवढी लूट करायची. रोज नवीन नवीन फंडे या ठिकाणी सरकार शोधत आहे आणि याचाच परिपाक म्हणून आज या ठिकाणी जे दोन हजार सोळाला जो निकाल झाला होता, जो निर्णय झाला होता, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्राचं परिवहन विभाग करू लागला आणि त्या परिणामी आज अनेक रिक्षा चालकाला लाख लाख रुपये दंडाला, विलंब शुल्काला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. प्रचंड असा असंतोष रिक्षा चालकामध्ये निर्माण झालेला आहे. आजचा हा आंदोलन लाक्षणिक जरी असलं तरी याला एक विशेष असं महत्त्व या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे, कारण कुठल्याही एका संघटनेचं हे आंदोलन नाही, हे आंदोलन रिक्षा चालकाचं आंदोलन आहे. संघटना विरहित या ठिकाणी आंदोलन स्वतःच्या हक्कासाठी रिक्षावाल्यांनी उत्स्फूर्तपणे या आंदोलनात आपला सहभाग नोंदवलेला आहे आणि भविष्यातील आगामी उग्र आंदोलनाची चुणूक या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. आता हे पहिला टप्पा तर या ठिकाणी झाला. आता ह्याच्या ह्याच्या पुढं आम्ही या ठिकाणी संपूर्ण रिक्षा चालकामध्ये या ठिकाणी हे करून या सरकारला सळोगी पळो करणार.
तुमची पुढची दिशा काय असणार?
याकरता परत एकदा सोलापूरच्या इतिहासात जे नमूद होतं त्या पद्धतीने रिक्षावाल्यांचा अभूतपूर्व संपसुद्धा होईल. उग्र मार्गाने आंदोलन होतील, मोर्चे होतील, निवेदनं होतील. वेळ प्रसंगी आमच्या ज्येष्ठ सहकार्याने सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या विधान भवनावर सुद्धा आम्ही धडकल्यास मागे पुढे होणार नाही. नाहीतर या ठिकाणी या माध्यमातून सरकारला आमचा इशारा आहे, आज रिक्षा चालकाच्या आंदोलनाला तुम्ही लाईटली घेऊ नका, नाहीतर जरांगे पाटलांना जे तुमचा हाल केलं या लोकसभेत त्याच्यापेक्षा वाईट हाल विधानसभेत हे रिक्षा चालक केल्याशिवाय सोडणार नाहीत, याची जाणीव या सरकारनं ठेवावी, असाच इशारा या निमित्तानं मी देत आहे.
अझीज खान.
बोला, तुमचं नाव सांगून स्टार्ट करा.
अझीज खान. गेले वीस पंचवीस वर्षापासून केंद्र व राज्य सरकार हे राज्यातील किंवा भारत देशातील रिक्षा चालकांच्या उत्पन्नाला भोकं पाडण्याचं काम केलेलं आहे आणि आज अशी परिस्थिती आहे, यांच्या उत्पन्नाला एवढे भोकं पडलेले आहेत, तो सर्व भोकं मिळून संपूर्ण फाटलेलं आहे, भगदाड झालेलं आहे, अशी परिस्थिती आज झालेली आहे. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आज रिक्षा चालकांच्या तांत्रिक योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाकरता शासनाने विलंब शुल्क म्हणून दररोज पन्नास रुपये आकारण्याचा मानस केला आहे, तशी अधिसूचना काढली, आदेश काढलेले आहेत आणि हे आदेश रिक्षा चालकांना पूर्णपणे धुळीस मिळवणार आहे, त्यांच्या संसाराची राखरांगोळी करणारा ठरणार आहे. व तसेच याआधी केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने मुक्त परवाना किंवा रिक्षा चालका रिक्षाची आयु मर्यादा पंधरा वर्षाची अशा अनेक प्रकारे त्यांनी रिक्षा चालकांच्या उत्पन्नाला भोकं पाडण्याचं काम केलेलं आहे. याकरता आज आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक संप करून पुढील तयारी करणार आहोत आणि पुढे मुंबईला परिवहन आयुक्त कार्यालय या ठिकाणी भीक मागो आंदोलन सारखं आंदोलन करणार, कारण आमच्या रिक्षा चालकाकडं हा दंड भरण्यासारखी आमची परिस्थिती नाही आहे. आम्ही हा दंड शासनाला लागलेली भीक भरून काढण्याकरता भीक मागो आंदोलन करून शासनाला आम्ही या पन्नास रुपयाप्रमाणे भीक देणार आहोत. यापुढेही असाच आंदोलन जोपर्यंत हा निर्णय होत नाही, हा दंड माफ होत नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन दिवसेंदिवस उग्र करत राहणार आहोत.